ही गाथा नुसत्या चहाची नाही तर गावाकडच्या साध्याभोळ्या माणसांची आहे. चहा ताजमहालमधला असो की टेटली टी असो, त्याची चव आमच्या गणूच्या अमृततुल्य पुढे फिकीच. नावाप्रमाणेच अमृततुल्य चवीचा हा चहा म्हणजे अनंत प्रश्नावरचा रामबाण उपाय. हा चहा पिण्यासाठी लोकांची पावले आपसूक त्याच्या टपरीकडे वळत. त्याच्या टपरीत फराफरा आवाज करणाऱ्या गॅस स्टोव्हच्या निळ्या पिवळ्या ज्योती म्हणजे जणू तल्लीन होऊन एक समान तालात कथ्थक करणाऱ्या निळ्या पिवळ्या वेशातील नर्तिकाच. त्या अद्भुत स्टोव्हवरती त्याचे लख्ख पितळी भांडे मुकाटपणे दिवसभर तापत असते. शेजारी ठेवलेल्या स्टीलच्या मोठ्या पातेल्यातलं पाणी तो आधणासाठी ऑर्डरप्रमाणे एका ओगराळयाने त्या पातेल्यात ओतत राहतो. मग झाकणं काढून ठेवलेल्या डब्यातील चहा साखर चमचाने काढता डाव्या हाताच्या तळहातावर खोलगा करून ओतून घेतो अन फक्कन पातेल्यात टाकतो. बऱ्याच वेळा चहा पावडरीचे त्या पातेल्यात पखरण होत असताना तिचा तरतरीत वास डोक्यात असा काही घुमतो की जणू काही क्षणासाठी दार्जिलिंगमधल्या चहाच्या मळ्यात उभं राहिल्यागत वाटावं. त्याच्या चहा पावडरचे ब्लेंड कुठले हे त्याने कधी सांगितले नाही अन त्याला गावातल्या वाण्याच्या दुकानात चहा पावडर खरेदी करताना देखील कुणी पाहिले नाही. त्यामुळे तो नेमका कोणता चहा वापरतो हा एका चहा पार्टीचा विषय असे. त्याने टाकलेली चहा पावडर काही वेळ आधणलेल्या पाण्यावर तरंगत राही. मग त्यातून एक एक रेष सुटून पाण्यात विरघळावी तसे काळपट चॉकलेटी धागे निसटत जात. चहाच्या कणांच्या रेषा रेषा अलगद बाजूला होऊ लागत असत अन पाण्यात आपलं सत्व अर्पण करत असत. धुराची वलय हवेत तरंगावी तशी ही वलये पाण्यात दिसत. आपला रंगाचा, वासाचा, चवीचा अहंकार त्या कणांनी हलकेच सोडून द्यावा अन पाण्याने तो मोठ्या अप्पलपोटेपणाने आपल्यात साठवावा असं हे काम चाले. तर त्याने चहा साखरेचा शिडकावा करून झाला की हळूहळू ते मिश्रण तापायला सुरुवात होई. एकीकडे पितळी पातेल्यात गुडगुड आवाज करत चहाला उकळी येई अन त्याचवेळी त्याच्या तोंडाची टकळी चालू असे. चहाला उकळी येत असताना एका लांब जर्मनच्या पट्टीने तो पातेल्याच्या कडेला चिटकून राहिलेली चहा पावडरीचा त्या उकळत्या मिश्रणात कडेलोट करून टाकी. मी देखील घरी जर्मनची पट्टी आणून पाहिली होती अन चहा पावडरीशी खेळ करून बघितला अन सारा चहाच पातेल्यासकट पालथा झाला होता. या पट्टीचे नेमके कार्य काय हे विचारण्याचे धारिष्ट्य मी एक दोन वेळा दाखवले होते, पण एखाद्या मुरलेल्या न्यायाधीशाने एखादी चिल्लर जनहित याचिका निकालात काढावी तशी त्याने माझी उत्सुकता पट्टीवर मारली होती. या दरम्यान आपल्या ओळखीचा कुणी ना कुणी सोम्या गोम्या आपल्याला हटकून शोधत तिथं आलेला असतो अन त्याला देखील तिथल्या तरल चहामय वातावरणात फुकटच्या चहाची उत्कट तलफ न आल्यास त्यात नवल ते काय. गणूला आणखी दोन कप टाकरे असं फरमान निघे. तो हसत हसत बोले, बाप्पू मला आधीच माहितीय, मी चार कप जास्तीच टाकले. त्याने असा म्हणायचा अवकाश की काय चाललंय मंडळी, जरा आम्हाला पण बोलवत जावा की, असं म्हणत म्हणत आणखी दोघे तिघे घुसगेम करत असत. आता गणूचे लक्ष आमच्यावरून हटलेले असे अन त्याच्या पुढ्यात येऊन उभ्या असलेल्या दुसऱ्या पार्टीची तो आस्थेवाईकपणे चौकशी सुरू करे. त्याचे प्रश्न ठरलेले असत, पण त्यात मायेचा ओलावा असे, धंद्याची लाचारी त्यात नसे. ताई गावावरून आली का?
कसं चाललंय तिचं? अण्णा लई दिस झालं बाहेर दिसलं नाहीत. समद ठीक आहे ना? काकू काय म्हणतेत? त्यांनी माझ्या हातचा चा पिऊन मांदळ वखत झालाय. लक्कनची शाळा कशी चालू आहे? मंदी दिसभर घरात काय करती? किती दिसाची रजा काढलीय? तब्येत वाईच वंगाळ झाल्यागत वाटतीय. खानावळवाल्याला आपल्या गावाकडचं माळवं घेऊन जावा, मग बघा त्याच्याच तोंडाला पाणी सुटल. आपल्या मंडोदरीची वेद झाली का? काय झालं वासरू का रेडी? त्या संभाषणातील ताईने त्याच्या लहानपणी एखादी शेवकांडी हाती दिलेली असे, तिची माया अजून याच्या काळजात तशीच टिकून असे. तर अण्णा म्हणजे त्याच्या वडिलांचे मैत्र, ज्यांनी त्यांना कधीकाळी खूप मदत केली होती. काकू म्हणजे वरच्या गल्लीतली पाठीला बाक आलेली खाष्ट म्हातारी, जी सगळ्या गावाच्या पोटपाण्याची चिंता करी. लक्कन उर्फ लखन हा त्याचा शाळेतला बालमित्र, तर मंदी उर्फ मंदा म्हणजे कधीकाळी जिच्यासाठी त्याच्या जीवाला पिसं लागत. मंडोदरी म्हणजे अण्णाची जुनी म्हैस, जिचं निरसं दूध टपरीवर पोहोच होत असे. असो, शेवटी त्याच्या समोरच्या माणसाला दोनेक कुळांनी गाठलं की तो तिसरीकडे वळे. एव्हाना त्याने चहात आणखी चार कप पाणी ओतलेले असे. चहाला जोरात उकळ्या फुटलेल्या असत आणि म्हातबाने दिलेल्या निरशा दुधाचे पातेले तो हातात घेऊन हलवत राहायचा. तो दूध का हलवत असे ते देखील मला कधीच उमगले नाही. त्याचे ते पातेले हलवणे एका हाताने सुरू असे अन दुसऱ्या हाताने गाळणी चहात बुडवून उकळ्यांना खाली ढकलण्याचे काम सुरू असे. चहाच्या तलफेने अन तिथल्या घमघमाटाने समोरचा माणूस एव्हाना हैराण होऊन गेलेला असे. आरदे की लेका कपभर चहासाठी दिसभर थांबवतो का काय, असं म्हणायचा अवकाश की हातातल्या कधी काळच्या पांढऱ्या रंगातल्या अन आत्ताच्या विटकरी रंगाच्या एका ओले त्या फडक्याने तो ते पातेले स्टोवरून खाली उतरवी अन पालथे घालून ठेवलेले छोटे काचेचे ग्लास सरळ करून ठेवी. पातेल्यातला चहा शेजारी ठेवलेल्या किटलीत ओतला जाई. या किटलीचे तोंड एका चॉकलेटी कपड्याने किंचित गच्च बांधून ठेवलेले असे. हळूहळू पातेल्यातला चहा किटलीच्या पोटात जाऊन विसावा घेई. किटलीचे निमुळते होत जाणारे तोंड आणि हत्तीची सोंड मला लहानपणापासून सारखीच वाटत आलीये. असं का वाटायचे ते मात्र माहिती नाही. देवापुढे उदबत्ती लावताना चेहऱ्यावर जसे तन्मयतेचे भाव असतात तसे भाव त्याच्या चेहऱ्यावर किटलीतला चहा ग्लासात ओतताना असत. नाही म्हणायला त्याच्या दुकानात देवांच्या एक दोन तसबिरी अन दर्शनी भागात शिवाजी महाराजांची एक फ्रेम होती. या सर्वांना तजेलदार फुलांचा हार घातलेला असे. एका कोपऱ्यात कागद काळे पडलेले कॅलेंडर दिनवाण्या तोंडाने लटकत असे. आत काटकोनात ठेवलेली दोन बाकडी, एक पाय तुटलेला लाकडी स्टूल अन लाल रंगाचा विटून तपकिरी रंगाचा झालेला मळकट प्लॅस्टिकचा स्टूल हे त्याचे फर्निचर. टपरी बाहेरच्या बाकड्याचे मधोमध पोट खोल गेलेले होते अन एका कोपऱ्यात त्याला बाक आला होता. शेजारीच झाडाचे तोडून आणलेलं खोड होतं. त्याला बघितलं की हटकून खाटकाच्या दुकानातलं खोड आठवायचं, ज्यावर सत्तूरच्या असंख्य रेघा उमटलेल्या असत. गणूच्या टपरीत चहा पिणारी माणसेच जाऊन बसत असे काही नव्हते. चकाट्या पिटणारी माणसे देखील तिथे बसून जगाच्या पाठीवरच्या तमाम विषयाच्या कंडया पिकवत असतात. तर गणू जेव्हा चहाचे ग्लास हातात देई तेव्हा त्याच्या समोरच्या काचेच्या बरण्यात ठेवलेली गोल चौकोनी चपटी बिस्किटे, पाण्याची बाटली यावर नजर जाई.
चारेक बिस्किटे चहाबरोबर कधी फस्त होऊन जात काही कळत नसे. चहाबरोबर अटळ असणाऱ्या या गप्पाष्टकामुळेच कदाचित चहाटळ शब्द आला असावा असं मला राहून राहून वाटतं असो. गणूच्या बडबड्या स्वभावामुळे तो दिवसभर एकाच जागी असूनही त्याला सगळ्या गावाची खबरबात असते. पण तो कधी ह्या कानाची चुगली त्या कानाला करत नाही. दुपारी वर्दळ कमी झाली की तिथंच बसून चार घास खाऊन घेतो. सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्रीचे सात आठ वाजेपर्यंत उभं राहून त्याचे पाय कसे दुखत नाहीत ह्या प्रश्नाचे मला उत्तर सापडले नाही. गणूच्या त्या टपरीपाशी उभं राहून अनेकांनी जमिनीचे सौदे निश्चित केलेत, काहींनी भांडणे मिटवलीत, काहींची स्थळे तिथं जमलीत, तर एखादी माहेरवाशीन सासरी जाताना त्याला सांगून गेलीये की गणू माझ्या आबांकडे लक्ष दे बाबा, त्यांना आता सुधरत नाही ना मायचं वय झालंय. कुणीतरी तालुक्याच्या गावात शिकायला असणाऱ्या मुलाचा जेवणाचा डबा तिथं आणून ठेवलेला असतोच. कुणाचं तरी खताचं चुंगडं येऊन पडलेलं असतं, कुणीतरी सोयऱ्या धायऱ्यांना देण्यासाठी तिथं पत्रिका आणून ठेवलेल्या असतात. कुणाच्या तरी बस्त्याला जाताना तिथं जमायचा सांगावा कुणीतरी दिलेला असतो. एखाद्या सरकारी अधिकाऱ्यासाठी तिथं कधीकधी गावातली म्होरके लोकं गोळा झालेली असतात, तर कधी पुढारी लोकं आपली माणसं घेऊन आलेली असतात, तर कधीकधी कुणाची मयत झाली तर त्याची आठवण काढता काढता डोळ्यातल्या पाण्याबरोबरच इथला चहा खारट होऊन जाई. गणू आठ वर्षाचा असताना त्याचे वडील चहाच्या टपरीकडे येताना एसटीखाली आले आणि त्यांचे श्वास संपले. गणूने शाळा सोडली, आईचे डोळे पुसले आणि सारं ओझं आपल्या चिमुरड्या खांद्यावर घेतले. त्याच्या भावकीने आधी त्याची टिंगल उडवली, पण त्याने नेटाने आपली टपरी सुरू ठेवली. त्याची शाळा अर्ध्यातच सुटली, पण त्याने लहान भावाला मात्र शाळेच्या ओढीत गुंतवून ठेवले. सगळ्या गावाला त्याच्या टपरीचं आणि त्याचं इतकं अप्रूप आहे की गावात सगळे धंदे व्यवसाय दोनाचे दहा झाले, पण लोकांनी दुसरी चहाची टपरी होऊ दिली नाही. लोकांचे त्याच्यावर प्रेम आहे आणि त्याचे लोकांवर प्रेम आहे, म्हणूनच त्याच्या चहात या अमृताहून गोड अशा प्रेमाची चव उतरली असावी. त्याच्या सदोदित हसमुख चेहऱ्याकडे बघताना कधीकधी माझ्या अफाट भौतिक सुखांची मी त्याच्या तोकड्या साधनसंपत्तीशी तुलना करतो आणि या मोजदादीत त्याच्यापुढे मी सपशेल हरतो.